नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
राजगृह वाचनालयात वार्षिक स्नेहसंमेलन व स्मरणिकेचे प्रकाशन थाटात संपन्न. दत्तवाडी स्थित धम्मकीर्ती नगर येथील राजगृह वाचनालयात वार्षिक स्नेहसंमेलन व स्मरणिकेचे उद्घाटन नुकतेच एका विशेष कार्यक्रमात थाटात संपन्न झाले. कार्यक्रमात भदंत महापंत महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली आंबेडकर विचारवंत, ज्येष्ठ साहित्यिक, कवी, लेखक इमो नारनवरे, भदंत सुनीती, LICचे डिव्हिजनल सेवानिवृत्त डिव्हिजनल मॅनेजर तुळशीदास गडपायले, कवी सूर्यभान शेंडे, माजी नगरसेवक नरेंद्र मेंढे, वाचनालयाचे अध्यक्ष अशोक वासेकर इत्यादी प्रामुख्याने मंचकावर उपस्थित होते. या सर्व अतिथींनी सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज इत्यादी महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते वाचनालयाच्या वार्षिक स्मरणिकेचे विमोचन करण्यात आले. तदनंतरच राजगृह वाचनालयाला देणगी देणाऱ्या सर्व दानदात्यांचे यावेळी पंचशील, दुपट्टा व पुष्पगुच्छ, मोमेंटो देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन मनोहर गजबे यांनी केले तर आभार ज्ञानेश्वर गोलाईत यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालिकराम गुटके, राजेंद्र कांबळे, नानाजी खांडेकर, भीमराव महाजन, राजेंद्र पाटील, बापूराव सावतकर, नाजूकराव लांडगे, मधुकर पात्रीकर, DD Gajbhiye इत्यादींनी परिश्रम घेतले. WH news bureau report, Wadi.
आपण मदत करता, सहकार्य करता, अशा प्रकारचं जर सहकार्य केलं, निश्चितच या राजगुरू वाचनाच्या माध्यमातून कोणी IPS बनेल, कोणी UPSC बनेल, कोणी तहसीलदार बनेल, कोणी कलेक्टर बनाल. अशा पद्धतीचा संकल्प या विद्यार्थ्यांनी जर केला तर निश्चितच या राजगुरू वाचनाच्या माध्यमातून या राजगुरू वाचनाचं नाव एक लौकिक नाव, कारण डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा राजगुरू वाचनाची निर्मिती केली होती, तेच नाव राजगुरू वाचनालयाचं आहे. परंतु मला एकच म्हणायचं आहे की विद्यार्थी या ठिकाणी घडून जातात, त्यांनी सुद्धा एक कॉम्पिटिशन एक विद्यार्थ्यामध्ये घडायला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करून आई वडिलांनी जी मेहनत करून तुम्हाला शिकवण्याचं काम केलं त्याचं काहीतरी सार्थक झालं पाहिजे. एक शेवटचं उदाहरण सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना एक वेळा आपल्या समाजाचा एक अधिकारी कलेक्टर, IPS collector झाला. कलेक्टर झाल्यानंतर बाबासाहेबाला माहिती पडली. ती माहिती म्हणजे अशी की आपल्या समाजाचा एक माणूस कलेक्टर झाला, लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरून आला. म्हणून बाबासाहेबांनी त्यांना निरोप पाठवला की त्या जो कलेक्टर झाला त्याला माझ्या भेटीसाठी घेऊन ये. त्या कलेक्टरला, आपल्या समाजाच्या कलेक्टरला असं वाटलं की कदाचित बाबासाहेबांनी मला बोलावलं, काहीतरी देणगी, काहीतरी आर्थिक सहाय्य मागण्याच्या हिशोबाने बोलावलं असं. पण बाबासाहेबांची ती कल्पना होती, बाबासाहेबांची ती कल्पना होती, तो ज्या समाजात जन्म आला त्या ठिकाणी रस्त्यावर आपल्या आया बहिणी ज्या कपडे धुतात, कारण त्यावेळेस ती परिस्थिती वेगळी होती. अशा परिस्थितीमध्ये आपण त्या कलेक्टरला सांगण्यात आलं की तुम्ही एक काम करा, लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून त्या ज्या ज्या ठिकाणी आपल्या समाजाची वस्ती आहे त्या ठिकाणी निव्वळ लाल दिव्याची गाडी फिरवण्याचं काम करा, जेणेकरून आपला जो समाज आहे, आपला जो समाज आहे आणि इतर समाज आहे त्या गाडीकडे पाहून अनेक लोक विचलित होतील आणि म्हणतील हे गाडी कोणाची आहे, लाल दिव्याची गाडी, कधी रात्री आणा, कधी बेरात्री आणि कधी दिवशी आणा. म्हणजे तो लाल दिव्याचा गाडी जर फिरली तर निश्चित समाज सुद्धा जागृत झाल्याशिवाय नाही. माझी विनंती आहे या राजगृहाच्या विद्यार्थ्यांना, कोण अशा प्रकारचा संकल्प करणार आहे की राजगृह वाचनाच्या माध्यमातून मी IPS, मी कलेक्टर होण्याचा प्रयत्न करेन, एखाद्या तरी हात उचलून दाखवा. समाजाने जे काही तुम्हाला शिकवण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी जे इमारत तयार करून दिली, वाचनात करून दिली, त्याचं काहीतरी सार्थक झालं पाहिजे, अशा प्रकारचा तुम्ही संकल्प करा. परंतु विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, या बाबतीत कोण भविष्यामध्ये IPS collector होणार आहे अशा प्रकारचे आपण एखाद्या तरी उभं होऊन दाखवा आणि ती जिद्द निर्माण करा. कोण एखाद्या हा वाजवा या पोळीसाठी वाजवा, हे भविष्यामध्ये कलेक्टर होणार आहे आणि कलेक्टर जेव्हा होईल त्या आपल्या समाजामध्ये जी ज्या ज्या ठिकाणी वस्ती आहे त्या ठिकाणी लाल दिवाच्या गाडीमध्ये फिरेल आणि ज्या आपल्या आया बहिणी आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे, त्यांना सुद्धा ऊर्जा निर्माण देण्याचं काम करेल ती गाडीमध्ये फिरल्यानंतर. म्हणून या मुलीचं मी सुद्धा अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भविष्यामध्ये अशाच प्रकारचा संकल्प या मुलीने जो केला त्याच पद्धतीने करीत राहील आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये आपण अनेक ठिकाणी सामील व्हाल एवढेच मी विनंती करतो आणि माझ्या लांबलेल्या भाषणाला मी पूर्णविराम देतो. जय भीम, जय भारत.
इव्हन फायनान्शियल मदत जरी लागली तर मी तुम्हाला देणार तयार आहे, जर तुम्ही इथे पुढे.
सगळ्यात महत्त्वाची मदत ती राहील जी तुम्हाला आवश्यक असेल ती तुम्हाला सगळी मदत माझ्याकडनं मिळेल. त्याच्यात फक्त हे बोलण्यासाठी नाही, तर जर तुम्हाला गरज आहे तर मी त्यात आहे. आज खऱ्या अर्थाने मी तुमच्यासमोर काही 3 पॉईंटमध्ये मी थोडा वेळ घेईल. फक्त मला वेळ सांगा, मला किती वेळ दिला आहे? 4 वाजून 14 मिनटं झाली. किती वेळ घ्यायचा सर मला? सगळ्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे की ह्या 15 मिनटं किंवा 20 मिनटं जे काय असतील त्यात तुम्ही थोडंसं लक्ष देण्याचा प्रयत्न करावा. जर काही तुम्हाला वाटलं त्यातनं घेण्यासारखं तर घ्यावं, नाही वाटलं तर सोडून द्यायचं. मी तुमच्यासारखा विद्यार्थी होतो. इथे माझे गुरु, माझे भाऊ केळझरे भाऊ इथे बसलेले आहेत. त्यांच्याकडनं मी बरंच काही त्यांनी मला विद्यार्थी असताना घडवलं, सांगितलं. आणि मी सुद्धा युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करून क्लास 1 ऑफिसर ज्या दिवशी झालो तर सगळे आमच्या वहिनी इथे आहेत आणि जे काही ऑर्डनन्स फॅक्टरीचे जे काही आमचे परिचित लोक होते सगळ्यांना आनंद झाला. फक्त मला असं वाटलं होतं की त्यावेळी माझ्याकडे 3 ते 4 नोकऱ्या माझ्या हातात होत्या आणि कुठे जायचं हा एक माझ्यासमोर प्रश्न होता. आणि एक ऑलरेडी शाळेमध्ये मी जॉब करीत होतो टीचर म्हणून. तर ज्या ज्यांनी मला त्या काळात मदत केली, गाईड केलं आणि विशेष करून केजर भाऊंनी आणि वहिनी यांचा मी ऋणी आहे. आणि बाबासाहेबांमुळे मी ते सगळं झालोय हे विसरता कामा नये मित्रांनो. आणि ते माझ्या पदोपदी मी लक्ष ठेवलं. जेव्हा जेव्हा माझ्या हातात आपल्या लोकांना म्हणजे जॉब देण्याची संधी आली, जास्तीत जास्त बहुजन लोकांना मी तिथे संधी देण्याचा प्रयत्न केला. कारण की ती पॉवर होती, रिक्रुटमेंट करण्याची पॉवर होती, पण हे सगळं जे काही मिळालं ते फक्त आणि फक्त बाबासाहेब.
आणून पोहोचवलं अशा त्या सगळ्या महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. मंचावर बसलेले आदरणीय भदंत महापंत महाथेरो, माननीय इमो नारनवरेजी, भदंत सुनीती आणि आमचे सहयोगी तुळशीदासजी गडपायले, सूर्यभान शेंडे आणि आमचे या वार्डाचे मार्गदर्शक, या विकास करणारे विकासी महापुरुष म्हणायला काही हरकत नाही, ज्यांनी या आमच्या धम्मकीर्ती नगराचा या वाडी परिसरामध्ये सगळ्यात जास्त विकास केला असेल असे जे माननीय नरेंद्र मेंढेजी, या सगळ्यांना माझा जय भीम. उपस्थित उपासक उपासिका आणि आमच्या राजगृह वाचनालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज आमचा राजगृह वाचनालयाचा हा 9वा वर्धापन दिवस आम्ही इथे साजरा करत आहोत. या अगोदर 9 वर्षाच्या अगोदर ज्या ज्या लोकांनी या वाचनालयाची संकल्पना आपल्या डोक्यात घेऊन हे जे कार्य इथपर्यंत आमच्या हातात सोपवलं, तर खरंच ते धन्यवादास पात्र आहेत आणि ती धुरा आम्ही सांभाळत हा जो गाडा आहे समोर नेण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी आमच्या राजगृहामध्ये म्हणजे स्पर्धा परीक्षा UPSC, MPSC, SSC, banking, railway ह्या सगळ्याच विषयाच्या परीक्षा देण्याकरता अभ्यासाला येतात आणि जिथं स्पर्धा म्हटली की या स्पर्धाला विद्यार्थ्यांना आपल्या एक सामर्थ्याची बाजी लावावं लागते, हे तेवढंच खरं आहे. आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये एक सांगताना मला असं सांगावंसं वाटतं की जरी विद्यार्थ्यांना पहिल्या अटेम्प्टमध्ये थोडं म्हणजे त्यांचा जो प्रयत्न असफल जरी झाला तरी त्यांना निराश होऊ नये, कारण निराशा हीच या अपयश हेच तुम्हाला अडवायला येत नाही, तर तुमचा ते उंची वाढवायला येतात, हेही तेवढंच खरं आहे.
महाप्रज्ञासूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलित समाजाच्या उत्थानासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिला त्या महामानवांना प्रथम अभिवादन. आज या ठिकाणी वाचनालयाचा 9वा वार्षिक स्नेहसंमेलन होत आहे. मित्र हो, इथे बरेच वक्ते आहेत, मला आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद. वेळ माझ्याजवळ नाही, कारण की मनोहर गजबेने सांगितले आहे की नामांतरवीर उपेंद्र शेंडे यांची हालत अत्यंत चिंताजनक आहे आणि तिथूनच मी आलो. 4 ते 5 ही वेळ भेटण्याची आहे. डॉक्टर मिलिंद जेवणे, आमचे मित्र पत्रकार ढेंगरे साहेब, डॉक्टर मनीषा घोष, शाहीर मारुती मारबते हे माझ्यासोबत आले, त्यांची गाडी बाहेर आहे. इथे मी बोलण्यापेक्षा बरेचसे वक्ते बोलणार आहेत, विद्वान आहेत, आंबेडकरी विचारवंत आहेत, त्याच्यामुळे मी आपले विचार या ठिकाणी मांडणार नाही, फक्त गीताच्या रूपातून तुम्हाला सांगणार आहे. ते मान्य आहे? मान्य आहे का?
कारण भाषण म्हटल्यानंतर फार लांब लचक जाते आणि मी थोडक्यात बोलणारा माणूस नाही. आता अलीकडे ही स्मरणिका निघाली, त्याच्यामध्ये एक कविता दिसली माझीवाली, नाही जीवाचा काही भरोसा. आता नाही जीवाचा काही भरोसा हे गीत ऐकवण्याची इच्छा होती. आता जीवाचा नाही भरोसा, त्याच्यात भरोसा नाही. परंतु आज वाचनालयाचा कार्यक्रम असल्यामुळे मी वाचनालयाचं गीत ऐकवतो की अध्ययनाकडे तुमचे पाऊल वळावे, अध्ययनाकडे तुमचे पाऊल वळावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे. इथंच लिहिली, इथंच सादर करतो की अध्ययनाकडे तुमचे पाऊल हे वळावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे. ध्यानी घ्यावी चळवळीची बाब, वाचनालयाचा तुम्ही घ्यावा लाभ. प्रत्येकाने 10-10 हजार रुपये त्याही पेक्षा रक्कम या वाचनालयासाठी खर्च केली. कशासाठी? याच्यासाठी की ध्यानी घ्यावी चळवळीची बाब, वाचनालयाचा तुम्ही घ्यावा लाभ, यश शिखराचे तुम्ही हे चढावे, अरे यश शिखराचे तुम्ही हे चढावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे, यश शिखराचे तुम्ही हे चढावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे. अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभे राहावे त्यांच्या पाठी. हे वाचनालय त्याच्यासाठी आहे. अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभे राहावे तुम्ही त्यांच्या पाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी, अरे समाजाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी तुम्ही रस्त्यावर येऊन लढावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे, अध्ययनाकडे तुमचे पाऊल पळावे, भीमापरी तुमचे जीवन घडावे. सांगे तुम्हाला कवी सूर्यभान, भीमापरी तुम्ही व्हावे विद्वान. सांगे तुम्हाला कवी सूर्यभान, भीमापरी तुम्ही व्हावे विद्वान, इथे कधी ना कुणाचे काम अळावे. बाबासाहेब असल्यामुळे एकही काम तुमचं अडलं नाही. जो तो यशाचा शिखर चढला आणि ते विद्येचा पाऊस पडला म्हणून लायब्ररी आहे. आणि म्हणून सांगे तुम्हाला कवी सूर्यभान, भीमापरी तुम्ही व्हावे विद्वान, इथे कधी ना कुणाचे काम अळावे, न भीमापरी तुमचे जीवन ही घडावे, अध्ययनाकडे तुमचे पाऊल वळावे, भीमापरी तुमचे जीवन ही घडावे. मित्र हो, मी इथे सादर केलेले गीत आहे, परंतु जाता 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 मी जाणार आहे, तुम्ही जाणार आहे आणि उपेंद्र शेंडे जाणार आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये भरती आहे त्याची काही गॅरंटी नाही. आणि म्हणून की नाही जीवाचा काही भरोसा, त्या पुस्तकामध्ये छापलाय ते गीत सादर करतो. की नाही जीवाचा काही भरोसा, कोण्या दिवशी हा निघून जाईल. गर्व करू नको रे मानसा तू, जागच्या जागी हे सारच राहील. नाही जीवाचा काही भरोसा, कोण्या दिवशी हा निघून जाईल. गर्व करू नको रे मानसा तू, अरे जागच्या जागी हे सारच राहील. महाल माडी मोटर गाडी, बघ तुझी ही शेतीवाडी. महाल माडी मोटर गाडी, बघ तुझी ही शेतीवाडी. तू गेल्यावर शेती कोण वाहील, अरे जागच्या जागी हे सारच राहील. नाही जीवाचा काही भरोसा, कोण्या दिवशी हा निघून जाईल. माझ माझ हे काय आहे तुझ, अरे माझ माझ हे काय आहे तुझ, कुठं घेऊन तू हे जाशील बोज. माझ माझ हे काय आहे तुझ, कुठं घेऊन तू हे जाशील रोज. तुझं गाठोड, अरे तुझं गाठोड हे सोडून कोण पाहिल, जागच्या जागी हे सारच राहील. नाही जीवाचा काही भरोसा, कोण्या दिवशी हा निघून जाईल. आणि म्हणून बुद्ध सांगतो, तथागत बुद्ध काय सांगतात, राहा सर्वासी तू प्रेमान, सांगे तुला सूर्यभान. जो जगामध्ये प्रेमाने राहतो त्याच्यासाठी म्हणून त्याच्या भेटीसाठी जातो आणि तडफडतो. त्यासाठी म्हणून बुद्धाचे जे आहे तत्वज्ञान या जगासाठी लागू आहे. म्हणून राहा सर्वासी तू प्रेमान, सांगे तुला हा सूर्यभान. जर कर्तृत्व करशील तू चांगलं, जर कर्तृत्व करशील तू चांगलं, सारे जग तुझे गुणगान गाईल. नाही जीवाचा काही भरोसा, कोण्या दिवशी हा निघून जाईल. गर्व करू नको रे मानसा तू, जागच्या जागी हे सारच राहील, जागच्या जागी हे सारच राहील. जय हिंद. मला या ठिकाणी मान सन्मान दिला, आलेल्या पाहुण्यांनी सन्मान दिला आणि मी उपस्थित सर्व मान्यवर जे आहेत त्यांना सुद्धा नम्रतापूर्वक आदरपूर्वक जय हिंद करून मी आपली रजा घेतो.
विद्यार्थ्यांना जय भीम आणि मी सर्वांचे स्वागत करते. मी प्रणाली दानवले. आपण आज इथे उपस्थित असण्याचे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपल्या वाचनालयाचा वर्धापन दिन. आज आपल्या वाचनालयाला एकूण 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आज हा दिवस आपण साजरा करीत आहोत. वाचनालय म्हणजेच एक ज्ञानाचे घर असते. इथे गरीब, श्रीमंत, जात, धर्म या गोष्टीचा विचार न करता प्रत्येक विद्यार्थी शिक्षणासाठी पुढे यावं म्हणून वाचनालयाचा आधार घेऊन मेहनत करतो आणि समोर जात असतो. काही असे गरीब विद्यार्थी असतात जे महागड्या वाचनालयामध्ये फी देऊ शकत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी ही जी वाचनालय आहे आपली, ही खूप महत्त्वपूर्ण ठरते. काही काही ठिकाणी असे विद्यार्थी असतात जिथे घर लहान असते, घरामध्ये सदस्य खूप जास्त असतात, त्यांना तिथे गोंधळ भरपूर प्रमाणात असतो, त्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायला वेळ मिळत नाही किंवा वातावरण व्यवस्थित नसल्यामुळे, शांततेचे नसल्यामुळे ते विद्यार्थी वाचनालयात येतात. तर अशा वेळेस आपली वाचनालय ही शांततेची, स्वच्छ आणि नियमबद्ध असावी. भोवतालचे जे परिसर असतो, परिसरात राहणारे जे लोक असतात त्यांनी या इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडासा म्हणजे मदत करावी. आजूबाजूला जेव्हा आम्ही अभ्यास करतो त्यावेळेस खूपसे असे म्हणजे आजूबाजूला कार्यक्रम वगैरे सुरू असतात, त्यावेळेस त्याचा खूप आवाज असतो. पुन्हा येणारे जाणारे लोक खूप हॉर्न वगैरे वाजवतात आणि समोर आमच्या इथे मिटिंगा वगैरे बसतात, तर त्याचाही खूप विद्यार्थ्यांना त्रास होतो. तर आता आमची जी वाचनालय आहे इथे पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित आहे, पुस्तकांचा साठा पण भरपूर प्रमाणात आहे. तसेच म्हटलं तर विद्यार्थ्यांना इंटरनेट फ्री मिळते, अशाच खूप सोयी आहेत. तर अशा सोयी प्रत्येक विद्यार्थ्याला गरजूंना मिळावा, अशीच वाचनालय भरपूर ठिकाणी असावा, ज्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना मदत होईल. आता अशा ज्या वाचनालय असतात याच वाचनालयांमधून खूप मोठे मोठे थोर महामानव जे असतात ते घडून गेले. त्याचे एक उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिवस रात्र पावाच्या तुकड्यावर आपले प्रत्येक एक एक क्षण वेळ न वाया घालविता अभ्यास करून एक व्यक्तिमत्व घडविले. ते आपल्या भारताचे शिल्पकार आहेत. त्यांनी प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक जाती धर्मातील लोकांना एक न्याय निवाडा करून दिला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानामुळे आज आपल्या समाजातील प्रत्येक तरुणामध्ये शिक्षणाची ज्योत पेटलेली आहे.
त्यांच्या कर्तृत्वाने हे सांगून दिलेले आहे की शिक्षणासाठी, शिक्षण प्राप्तीसाठी किंवा उच्च पदासाठी गरीब श्रीमंती किंवा पैसा महत्वाचा नसून आपले ध्येय, आपली नियत आणि आपले चिकाटी असणे फार गरजेचे आहे. आजच्या आधुनिक युगात प्रत्येकाला शिक्षणाचे आणि ज्ञानाचे महत्व समजत आहे. त्यामुळे वयोमर्यादा न बाळगता प्रत्येक वयातील म्हातारा असो, लहान मोठे विद्यार्थी असो, प्रत्येक जण वाचनालयात येऊन वेगवेगळ्या प्रकारची किंवा जो वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचून तो ज्ञान प्राप्त करत आहे. कार्यरत असलेले व्यक्ती सुद्धा वाचनालयात अभ्यासासाठी येतात. आजचा धावपळीचा काळ आहे आणि या धावपळीच्या काळामध्ये जर तुम्ही ज्ञान प्राप्तीसाठी वाचनालयामध्ये येत असतात, आपला काळ जर ज्ञान घेण्यासाठी देत असतात, तर हे खूप मोठं कार्य तुम्ही करत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणतात की लढा, शिका आणि संघटित व्हा. याचा अर्थ असा की तुम्ही फक्त तुमचा काळ हे लोकांचा म्हणजे जे समाजामध्ये घटना घडत आहेत यांचं दुर्लक्ष करून तुम्ही फक्त आपलं ज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्न करा, पुस्तके वाचा, संघटित व्हा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही गोंधळ घाला, इकडे हे होत आहे तिकडे ते होत, असं नाही. की संघटित होऊन ज्ञानाची प्राप्ती करा. इतिहास जाणून घ्या, आपल्या थोर क्रांतिकारकांनी काय आपल्यासाठी केले, जे जे मोठे मोठे महापुरुष होऊन गेले किंवा जसं आपल्या सावित्रीबाई फुले आहेत, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी कितीतरी असा म्हणजे संघर्ष केलेला आहे, तो तुम्हाला माहिती आहे. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि ते आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपलं जीवन समोर वाटचाल त्याची करा. आता मला याच्या व्यतिरिक्त हे सुद्धा म्हणायचं आहे की सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये इथे माणूस माणुसकी विसरत आहे. माणसाने माणसातील माणूस जाणावा, प्रत्येकाशी प्रेमाने, आपुलकीने, मायाने वागावे, तहानलेल्या भुकेल्यांची मदत करावी, उच्च नीच आणि जाती धर्म या प्रत्येक गोष्टीपासून लांब राहावे आणि समतेने बंधुतेने राहावे. आपले मन, नियत आणि विचार हे चांगले ठेवावे. नेहमी हसतमुख प्रत्येकाशी बोलावे, नेहमी मदतीची भावना ठेवावी. मी शेवटी एवढेच म्हणणार की शिक्षण यावर तुम्ही जास्तीत जास्त जोर द्या, ज्ञान प्राप्तीकडे लक्ष द्या. प्रत्येक धर्म असो, जात असो, हे कमी जास्त नसते. प्रत्येक जण आपापल्या परीने व्यवस्थित राहा, प्रत्येकाशी म्हणजे आदराने वागा. शिक्षण हे एक असं शस्त्र आहे जे आपल्या जीवनाला आकार देतो आणि आपल्याला सक्षम बनवतो ह्या समाजामध्ये वागण्यासाठी.
लास्टला मी हेच म्हणणार की तुम्ही तुमच्यामध्ये चेंज घडवा. तो चेंज तुम्ही स्वतःमध्ये घडविताल तर तो समाजामध्ये घडेल. Self believe and hard work will always earn you success and respect. All the best. आता हे जे सगळे विद्यार्थी इथे म्हणजे इथे जमा झाले की ते मला माहिती नाही, पण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या वाचनालयामधून यश प्राप्त केले आहे आणि एखाद्या पदासाठी एखादे पद त्यांनी घेतले आहे, त्यांना माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. आणि जे बाकीचे विद्यार्थी आहेत, जे इथे वाचायला येतात, शिकायला, अभ्यास करायला येतात, त्यांना wishing the all the best for your upcoming bright life and thank you so much.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.